आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महानगरपालिकेने शहरातील कबूतरखान्यांवर कारवाई करण्यास सुरुवात केली होती. मात्र काही लोकांनी या ठिकाणी एकत्र जमत पालिकेच्या कारवाईला विरोध केला होता. त्यामुळे पालिकेच्या पथकाला कबूतरखाना तोडता आला नव्हता. या सगळ्या प्रकारानंतर आता मुंबई महानगरपालिका अधिक आक्रमक झाली आहे. शनिवारी संध्याकाळपासून महापालिकेने ताडपत्री लावून संपूर्ण कबूतरखाना बंद केला. या ठिकाणी धान्य घालण्यास बंदी घालण्यात आली असून परिसरात फलक लावून सूचना देण्यात आल्या. कोणी धान्य टाकताना आढळल्यास त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशाराही पालिकेकडून देण्यात आलाय. भारतीय चित्रपट जगाच्या कानाकोपऱ्यात सहज आणि स्वस्तात पोहोचण्यासाठी प्रसिद्ध अभिनेता आमिर खान यांनी आमिर खान टॉकीज जनता का थिएटरची घोषणा केली आहे. या माध्यमातून प्रेक्षकांना यूट्यूबवर पे पर व्ह्यू तत्वावर स्वस्त दरात चित्रपट पाहता येणार आहे. विशेष बाब म्हणजे आमिर खान प्रोडक्शन निर्मित सितारे जमीन पर हा हिंदी चित्रपट एक ऑगस्टपासून आमिर खान टॉकीज जनता का थिएटर या यूट्यूब वाहिनीवर पे पर व्ह्यू तत्वावर अवघ्या शंभर रुपयात पाहता येतोय. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी पक्षातील वाढत्या गटबाजीला कंटाळून अखेर आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्या पाठोपाठ त्यांच्या काही समर्थक पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदांचा राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे सादर केला. एका पत्रकार परिषदेत सोलापूर जिल्हा समन्वय माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. आपल्या समवेत अकरा पदाधिकाऱ्यांनीही राजीनामा दिलाय असं त्यांनी सांगितलंय. ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर यांना नाफा जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आले. नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशन तर्फे अमेरिकेतील सॅन होजेतील the California थिएटरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या NAFA glamorous film award night या सोहळ्यात पालेकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जनता दल पक्षाचा माजी खासदार प्रज्वल रेवण्णा याला बंगळुरूमधील विशेष न्यायालयानं बलात्कार प्रकरणात शनिवारी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. प्रज्वल रेवण्णा हा माजी पंतप्रधान एच डी देवेगौड यांचा नातू तसेच माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांचा पुतण्या आहे. त्याच्यावर बलात्काराचे आरोप झाल्यानंतर त्याला पक्षातून निलंबित करण्यात आलंय.
नीट पीजी दोन हजार पंचवीसची परीक्षा आज सुरू झाली असून सकाळी नऊ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत एका शिफ्टमध्ये सुमारे दोन लाख पन्नास हजार वैद्यकीय पदवीधर परीक्षेला बसले. National Board of Examinations in Medical सायन्सेसद्वारे घेण्यात येणारी ही परीक्षा एम डी एम एस आणि इतर पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी संगणक आधारित चाचणी म्हणून घेण्यात येते. विमान प्रवासापूर्वी वाटणारी भीती, चिंता किंवा तणाव आता काही मिनिटांतच दूर होणार आहे. हैदराबाद येथील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर आणि तणावमुक्त करण्यासाठी एक अनोखा आणि स्तुत्य उपक्रम सुरू करण्यात आला आहे. येथे प्रवाशांच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यासाठी खास थेरपी डॉग्स तैनात करण्यात आले. सक्त वसुली संचालनालयानं ओडिसा स्थित एका कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालकांना अटक केली असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. उद्योग समूहांना बनावट बँक हमी देत असल्याच्या संशयावरून या व्यवस्थापकीय संचालकांवर ही कारवाई केल्याचे सांगण्यात येत आहे. यामध्ये अनिल अंबानी यांच्या रिलायन्स उद्योग समूहाला दिलेल्या कथित अडुसष्ट कोटींच्या हमीचाही समावेश आहे. या प्रकरणी ईडीने केलेली ही पहिली अटक असल्याचं सांगण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये लक्षवेधी चित्रपट म्हणून जारणनं चांगलीच कमाई केली होती. अमृता सुभाष आणि अनिता दाते या दोघांची जबरदस्त केमिस्ट्री या चित्रपटात दिसली होती. जारण आता झी फाईव्ह वर दिसणार आहे. आठ ऑगस्टला हा चित्रपट ओ टी टीवर रिलीज होणार आहे. कुस्तीमध्ये भारताच्या लॅकीनं काल ग्रीसमधील अथेन्स येथे झालेल्या सतरा वर्षाखालील जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत एकशे दहा किलो वजनी गटात पुरुषांच्या फ्रीस्टाईल रौप्य पदक जिंकले. सुवर्णपदकाच्या सामन्यात लॅकीला युनायटेड वर्ल्ड रेसलिंगच्या ध्वजाखाली भाग घेणारा मगोमेद्रासुल ओमारोव्हकडून चार सहा असा पराभव पत्करावा लागलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.